AMBERNATH शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागांना जोडणाऱ्या उड्डाणपुलावर पक्षीप्रेमींनी पक्ष्यांना खाद्य टाकण्याच्या प्रकारामुळे वाहनचालकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला होता. या प्रकाराबाबत थ्री डी न्यूजने विशेष बातमी प्रसारित करून हा गंभीर प्रश्न उजेडात आणला. अखेर प्रशासनाने तातडीने पावले उचलत उड्डाणपुलाच्या संरक्षक भिंतींवर व फुटपाथवर खाद्यपदार्थ टाकण्यास सक्त मनाई केली आहे. पालिकेने जाहीर केलेल्या आदेशानुसार आता उड्डाणपुलावर खाद्य टाकून परिसर अस्वच्छ करणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. कबूतर आणि कावळे यांसारख्या पक्ष्यांचे थवे अचानक उड्डाण घेत वाहनचालकांच्या समोर येत असल्याने दुचाकीस्वारांचा अपघात होण्याची शक्यता होती. यामुळे वाहनचालकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. थ्री डी न्यूजने उड्डाणपुलावरील अस्वच्छता, वाहनचालकांच्या जीविताला धोका आणि पक्ष्यांच्या थव्यांमुळे निर्माण होणाऱ्या अपघातांची शक्यता यावर वृत्तांकन केलं होतं. या बातमीनंतर प्रशासनाने त्वरित उपाययोजना करत उड्डाणपुलावर खाद्यपदार्थ टाकण्यास बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय.